कसं काय मंडळी, आज आपण बनवणार आहे ताक आणि शुद्ध तूप. त्याच्यासाठी रोज अशी पातेल्यामधनं साई काढायची आणि मस्तपैकी एका भांड्यामध्ये साठवायची. आता ही बघा पंधरा दिवस झाले मी रोज साई साठवतोय आणि अशी साई साठून साठून आपल्याकडे चांगल्या प्रकारे साई साठलेली आहे. त्यामुळं आता आपण कार्यक्रम चालू करूयात. साठलेल्या साईमध्ये मस्तपैकी दही टाकून द्यायचं. चांगलं चार पाच चमचे असं दही टाकायचं, म्हणजे त्या साईची दही बनून जाते बरं का. हा, ती दही बनायला लागणारा कालावधी आहे एक रात्र. आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे एका रात्रीत तयार होते. दही टाकल्यावर साई आणि दहीला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं बरं का. दही चांगलं असं मिक्स झालं पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे दुसऱ्या दिवशी सगळ्या साईची दही तयार होईल. मस्त असे चमच्याने त्याला मिक्स करून घ्यायची. साईचे गट्टे बनले असतील तर चमच्याने तोडून घ्यायचे. आता आपण बघूया उद्याच्या दिवशी काय होतं याचं. हे बघा, पुढच्या दिवशी असं चांगल्या प्रकारे दही असं तयार झालं आहे. फ्रीजमध्ये ठेवलेलं बघा कसं चांगलं असं कडक झालं आहे दही. मस्तपैकी त्याला आता चमच्याने काढून घेऊ. ज्यांना दही ठेवायचं त्यांनी दही ठेवा, नाही तर सगळं मिक्सरमध्ये टाका. आपण आधी मिक्सरमध्ये आहे ते दही टाकून घ्यायला चालू करणार आहे आणि जसा मिक्सर फिरवल तसं पुढचं त्यातून वेगवेगळं व्हायला चालू होईल. त्याच्यामध्ये मस्तपैकी थंड पाणी ॲड करायचं. पाणी हे थंडच घ्यायचं बरं का, जेणेकरून पडापडा ताक आणि लोणी असं वेगळं होतंय. मस्तपैकी आता झाकण लावूयात. मिक्सरचं बटन चालू करून चांगलं असं गरगर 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 फिरून घेऊयात. मिक्सर बघा चालू केलाय ना, आतमध्ये चांगलं गरगर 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 फिरायला चालू झालंय बरं का. चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, सुट्टी नाही द्यायची. आता तुम्हाला झाकण उघडून दाखवतो बघा. मिक्सरचं झाकण उघडल्यावर जो वरती थर आलाय तो आहे लोणी, म्हणजे आपलं बटर. जर तुम्हाला घरगुती बटर वापरायचं असेल तर त्यातलं तुम्ही बटर ठेवू शकता. आपण वरचा सगळा थर काढून घेणार आहे. हीच प्रोसेस आपण पुन्हा पुन्हा रिपीट करून अख्ख्या पातेल्यातलं जे दही आहे ते वेगळं करून घेणार आहे. बघा कशा पद्धतीने करून घेतोय आपण. तुम्हीही असंच घरी ट्राय करा. मस्तपैकी वरती जे लोणी आले ते एक बाजूला प्लेटमध्ये काढून घेतले आणि खाली राहिलेला भाग पातेल्यात ओतला. जो खाली राहिलेला भाग आहे तो ताक आहे, ताक मस्त असं ताक आपलं लागणार आहे. अशा पद्धतीने आपण सगळं मिक्सरमध्ये वेगळं करून घेतलंय. ह्याच्यामध्ये बघा ताक आहे आणि इकडच्या प्लेटमध्ये हा लोणीचा पार्ट आहे. तर हा सगळा लोण्याचा गोळा तयार झालाय. त्याच्यामध्ये आता मस्तपैकी बर्फ टाकून घ्यायचा.
आणि त्याच्यात गार पाणी टाकून लोण्याचा आता गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला बरं का. बर्फ कशासाठी तर ते पाठदिशीने चांगलं क्लीन होण्यासाठी. बर्फ आणि गार पाणी अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि त्याला हाताने चांगलं असं प्रेस करून करून सगळं त्याच्या आतलं काढून घ्यायचं. हळूहळू त्याचा गोळा तयार होतोय. लोण्याचा गोळा आता पाठदिशीने तयार करून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला करा लाईक. आपल्या चॅनलवर खायच्या संबंधित भरपूर व्हिडिओ असतात, त्यामुळे चॅनलच्या सगळ्या व्हिडिओ बघायला काय विसरू नका. हाताने अशा पद्धतीने त्याला दाबून दाबून असा लोण्याचा गोळा तयार करायचा बरं का. खालचं पाणी ते वेस्टेजमध्ये टाकून द्यायचं, त्या पाण्याचा आपल्याला काही एक वापर करायचा नाही बरं का. लोण्याचा गोळा अशा पद्धतीने चांगला असा तयार झालाय. जर तुम्ही लोणी वापरत असाल तर ह्यातलं लोणी तुम्ही काढून ठेवू शकता, ज्याचा वापर तुम्ही रोज करू शकता. अशा पद्धतीने आपला लोण्याचा गोळा तयार आहे. तो छोट्याशा कढईमध्ये टाकून घेतलाय आणि पाठदिशीने गॅस चालू करून घेऊयात. गॅस चालू करून घेतला रे घेतला की लोण्याचा गोळा बघा हळूहळू हळूहळू वितळून वितळून त्याचा आता चांगलं मस्त लिक्विड फॉर्ममध्ये तयार होईल. अशा पद्धतीने हळूहळू तो पूर्ण प्रकारे मेल्ट होऊन बघा असं तयार होईल आणि त्याला काही वेळानं उकळी फुटायला चालू होईल. उकळी जशी फुटायला चालू होईल की तोपर्यंत आपण ताक एका बाजूला काढून घेऊयात. तोपर्यंत तिकडं आपल्या लोण्याच्या गोळ्याला उकळी फुटायला चालू होईल. हे ताक एकदम रेडी टू ड्रिंक आहे, त्यामुळे तुम्ही मस्तपैकी ताक पिऊ शकता. आपल्या चॅनलवर मसाला ताक कसा बनवायचा ह्याची पण व्हिडिओ आहे, त्यामुळे ती बघायला काय विसरू नका. मस्तपैकी असं ताक प्यायचं उन्हाळ्याचं एकदम छानपैकी लागतं. जेवण झाल्यावर प्यायचं अजून मजा येते. आता तोपर्यंत बघा आपल्या इकडं लोण्याचा गोळा फार मेल्ट होऊन अशा प्रकारे तूप तयार व्हायला चालू झाला आहे. थोड्या वेळाने बघा असं उकळून उकळून वरचा फेस जाऊन चांगल्या प्रकारे शुद्ध तूप तयार आहे. ते थंड झाल्यानंतर ना एका भांड्यामध्ये चांगलं गाळणीनं गाळून घ्यायचं बरं का. आणि खाली जे राहील आता गाळून ते आपलं एकदम शुद्ध असं घरगुती तूप तयार आहे. एवढं पंधरा दिवसाच्या साईनंतर ना बघा एवढीचं तूप निघलंय, त्यामुळं तूप महाग असतंय बरं का. एवढ्या मेहनतीनंतर ना एवढंच तूप भेटलंय आपल्याला. बघा कशा प्रकारे घरगुती शुद्ध तूप बनवलंय. एकदम सोपी अशी प्रोसेस आहे, तुम्ही देखील करू शकता. आपलं घरगुती ताक आणि तूप तयार आहे. जर तुम्ही जास्त साई काढली तर तुम्ही दही पण घर घरच्या घरी करू शकता, तुम्ही बटर पण घरच्या घरी करू शकता. ताक आणि तूप तर तुम्हाला काढून दाखवलेलंच आहे. आणि अशा वेगवेगळ्या व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला काय विसरू नका. अजून आपण भरपूर व्हिडिओ बनवले ते आपण बघायला काय विसरू नका. तोपर्यंत मस्त खात राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.